नमस्कार. राज्यात 2 दिवस पावसाची शक्यता. शनिवारी आणि रविवारी काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस. पाहूया सविस्तर माहिती. शनिवारी आणि रविवारी राज्यात अनेक भागात पावसाचा अंदाज असल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. हवामान विभागाने खानदेशातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव तसेच नाशिक, सोलापूरसह महाराष्ट्रातील धाराशिव, लातूर या जिल्ह्यांना काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज आहे. तसेच सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यांना काही भागात हलक्या सरी पडतील असाही हवामान विभागाने व्यक्त केले आहे. तसेच रविवारी राज्यात पावसाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. रविवारी कोकणातील पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांत तसेच खानदेशातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांना काही ठिकाणी विजांसह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.